मी वंचित बहुजन आघाडीचा अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझं नाव पोपट रामभाऊ सरोदे. एका महिलेची FIR माझ्या व्हॉट्सअपला आल्यानंतर त्या महिलेचं FIR जे अन्याय झाला आहे त्या महिलेवर, त्या महिलेला न्याय देण्यासाठी मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये SP साहेबांना भेटायसाठी आलो होतो. त्या संदर्भामध्ये त्या महिलेने त्या आरोपीच्या विरोधात 376 आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. सन्मान्य प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना साहेबांचं एक सांगणं आहे का ज्या ठिकाणी कोणत्याही समाजाची महिला असेल त्या महिलेवर जर अन्याय झाला तर आपण तात्काळपणे जाऊन त्या महिलेला न्याय देण्याचं काम करावं. यासाठी मी आज SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात सांगितलं आहे का ही ज्या महिलेला आमिष दाखवून, लग्नाचं आमिष दाखवून, वारंवार त्याच्या प्रॉपर्टीचा अभिलाषा दाखवून, तिला पैशाचा आमिष दाखवून तिच्यावर तिला अबॉर्शन करण्याची वेळ आली आणि त्या महिलेसोबत आता मी तुझ्यासंग लग्न करणार नाही या संदर्भामध्ये निर्णय घेतला आणि त्यानेच न माहिती देता तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला. तो पण कोतवाली पोलीस स्टेशनला खंडणीचा, तोफखाना पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल आहे. पण एका महिलेची विवंचना करून त्या महिलेला फसवून तिचा एका समाजाचे विटंबना करून अशा पद्धतीचं तू एका हलक्या समाजातली असल्यामुळं मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, मी व्यापारी आहे, मी एक सोनार समाजाचा आहे, मी व्यापारी आहे, मी तुझ्याशी लग्न करणार नाही, या संदर्भामध्ये त्याने असं वक्तव्य करून हिला न माहिती होता, या मुलीला न माहिती होता 19 तारखेला त्याने खंडणीचा गुन्हा या मुलीवर दाखल केला आणि पोलिसांचा फोन आल्यानंतर हिच्याकडे सगळे रिपोर्ट्स आहेत, अबॉर्शनाचे रिपोर्ट्स आहेत, आतापर्यंत केलेल्या चॅटिंग आहेत, फोनवर केलेले कॉन्टॅक्ट आहेत, त्यांनी वारंवार केलेला दिलेला त्रासाचे सगळे रेकॉर्ड आहेत. ह्या सगळ्या रेकॉर्ड घेऊन आम्ही SP साहेबाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भाने आपण मीडिया, सोशल मीडिया, पत्रकार सर्वांनी मिळून या मुलीला न्याय द्यावा ही आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.